Hello friends, good morning. आज आपण बनवूयात orange कुल्फी. रसना पुडीपासून ही कुल्फी बनवलेली आहे. दहा रुपयाच्या रसना पुडीपासून अगदी दहा ते बारा छान अशा कुल्फ्या तयार होतात, तेही बिना केमिकल फ्री आणि कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता ही कुल्फी बनवलेली आहे. सगळ्यात अगोदर पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलं आहे मी, त्यात रसनाची पुडी टाकून घेतली आहे. त्यानंतर एक लिंबू पिळून घ्यायचं. चार ते पाच चम चम्मच साखर घातली आहे मी. आपल्याला जेवढं गोड हवं आहे तेवढी आपण साखर घालू शकतो. अर्धा चम्मच मीठ घातलं आहे मी. पाण्याला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपलं पाणी छान तयार झालेलं आहे. त्यानंतर आईस्क्रीम मोल्डमध्ये हे पाणी ओतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता. मोल्डला झाकण लावायचं. जर तुमच्याकडे आईस्क्रीम मोल्ड नसेल तर आपण ही कुल्फी ग्लासमध्येही बनवू शकतो. ग्लासाला वरतून पन्नी लावून घ्यायची आणि खालून रबर लावायचा. आईस्क्रीम मोल्डला डीप फ्रीजरमध्ये ठेवलं आहे मी आठ ते दहा घंट्यासाठी सेट करायला कुल्फी. दुसऱ्या दिवशी कुल्फी तयार आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती छान सेट झालेली आहे कुल्फी. मोल्डला नॉर्मल टेम्परेचर पाण्यात ठेवायचं आठ ते दहा मिनिटासाठी, त्यामुळे कुल्फ्या छान इझिली निघतात. तुम्ही बघू शकता किती छान झालेल्या आहे कुल्फ्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही बघा, ग्लासमधली पण कुल्फी किती छान तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता.